भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. भाग एकशे चौसष्ट. मुसलमान जमादार मामलेदाराकडे गेला आणि त्याने आदल्या रात्री सर्व हकीकत त्याला सांगून आपल्या नोकरीचा राजीनामा दिला. मामलेदाराला हे सारे ऐकून आश्चर्य वाटले. तो जमादाराला घेऊन त्या कैद्याकडे गेला. तेव्हा कैदी म्हणाला, मी खंदकात लपलो होतो. काळोखाचा फायदा घेऊन पळून जाणार होतो, परंतु एक स्वार अचानक तिथे आला आणि मी जिथे लपलो होतो तिथेच घिरट्या घालत राहिला. तो स्वार अत्यंत तेजस्वी होता. त्याच्या डोळ्यात जरब होती. तो माझ्याकडे रोखून बघे. आश्चर्य म्हणजे त्या स्वाराचा घोडा पांढरा शुभ्र होता. स्वाराभोवती तेजस्वी प्रकाश होता. मला त्यामुळे खंदकाबाहेर पडता येईना. पहाटे त्याने मला अशा तीक्ष्ण आवाजात हाक मारली की मी खूप घाबरलो. खंदकाच्या बाहेर आलो. त्याने मला फरफटत जमादारापुढे उभे केले आणि तो स्वार एकदम अदृश्य झाला. मामलेदाराच्या लक्षात आले की आपल्या ह्या स्वामीनिष्ठ मुसलमान जमादाराच्या रक्षणाकरता स्वतः स्वामी समर्थ अक्कलकोटहून मैंदगरीला आले. मामलेदाराने स्वामीनिष्ठ जमादाराला साष्टांग नमस्कार घातला. त्याचा राजीनामा मंजूर केला आणि स्वामींच्या सेवेला स्वतःच्या घोड्यावर बसवून अक्कलकोटला पाठवून दिले. जमादाराने प्रपंचाचा त्याग करून स्वामींच्या सेवेत स्वतःला वाहून घेतले. स्वामींनी जमादाराच्या भुकेची सोय केली होती. चोळाप्पाला स्वामींनी सांगितले, चोळ्या, ह्या जमादाराला रोज सकाळ संध्याकाळ भाकरी भाजी दे. चोळाप्पा हा लोभी स्वभावाचा होता. आठ दिवस त्याने स्वामींची आज्ञा पाळली. जमादार स्वामींच्या भोवती सावलीसारखा फिरतो हे त्याला सहन होईना, म्हणून त्याने जमादाराला स्वामींपासून दूर केले, लांब उभे केले. स्वामींना हे सारे कळत होते. स्वामींनी एक दिवस जमादाराला जवळ बोलवले, आपल्या पादुका दिल्या आणि मैंदगरीला परत जाण्यास सांगितले. स्वामींच्या पादुका मिळाल्या म्हणून जमादाराला खूप आनंद झाला आणि तो मैंदर्गीला परत आला. परमभक्तीने पादुकांची पूजा करू लागला. बायको मुलांपासून दूर झालेल्या ह्या जमादाराची स्वामींनी खूप भरभराट केली. पादुकांना स्पर्श केला की कुठलाही रोग बरा होतो ही कीर्ती पसरली आणि खूप लोक जमादाराकडे येऊ लागले. त्याला पीरसाहेब म्हणून साष्टांग नमस्कार घालू लागले. मैंदर्गीचा साधा जमादार पीरसाहेब झाला. ही स्वामींची कृपा. असाच स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.